नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सहा नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते सर्वात प्रथम समजून घेतोय. सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्हाला सहा नंबरचं सेशन सोडवण्यासाठी इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे, टायपिंगची प्रॅक्टिस टेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर दोन नंबरला जो ऑप्शन आपल्याकडे येतोय आता तो म्हणजे ऑप्शन आहे सेल्फपाथ लर्निंगचा. सेल्फपाथ लर्निंगवरती क्लिक करायचं आहे, प्रोसीड बटनावरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड बटनावर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला काही ऑब्जेक्टिव्ह टाईपचे प्रश्न येतील, तर ते आपल्याला या ठिकाणी सॉल्व्ह करायचे आहे. क्वेश्चनला क्लिक करतोय मी आता. क्वेश्चन असा आहे, कीबोर्ड किंवा माऊस यांच्या विना कम्प्युटर चालू शकतो पण ऑपरेटिंग शिवाय चालू शकत नाही. अगदी बरोबर आन्सर याचा आपल्याला द्यायचं आहे, बरोबर निवडायचं आहे आपल्याला या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. ऑपरेटिंग सिस्टमची जी संकल्पना आहे ती सर्वात प्रथम विंडोजनं आणली आणि मायक्रोसॉफ्ट या नावाची ओएस बाजारात आणली. म्हणजे आपल्याला विंडोज आणि मायक्रोसॉफ्टवरती क्लिक करायचं आहे, सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सगळ्यांनी हे सेशन व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे. ऑपरेटिंग सिस्टम पुढील पैकी कशात सहाय्य करते, म्हणजे ऑपरेटिंग सिस्टम कशामध्ये सहाय्य करतं, तर अगदी सोप्या प्रक्रिया साध्य करण्यासाठी हजारो निम्नस्तरीय ऑपरेशन त्या ठिकाणी ते करत असतं. म्हणून चार नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. नेक्स्ट आपण करत जातोय. खालीलपैकी कोणते कम्प्युटरच्या ऑपरेटिंग सिस्टमचं कार्य काय आहे, म्हणजे ऑपरेटिंग सिस्टमचं काय कार्य आहे, तर हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर यामध्ये संसाधनांचे व्यवस्थापन करण्याचं काम या ठिकाणी ऑपरेटिंग सिस्टम करत असतं. त्यानंतर आपण पुढच्या प्रश्नावर जातोय सेल्फपाथच्या. पुढीलपैकी कोणती विविध ऑपरेटिंग सिस्टमची उदाहरण आहे? ऑपरेटिंग सिस्टमचं उदाहरण म्हणजे जीमेल नाही, क्रोम नाही, मोझिला फायरफॉक्स नाही आहे, तर लिनक्स हे ऑपरेटिंग सिस्टमचे उदाहरण आहे. तर लिनक्स आपल्याला निवडायचं आहे, सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावरती आपण क्लिक करतोय. पुढीलपैकी काय ऑपरेटिंग सिस्टमच्या फंक्शनचा भाग आहे? ऑपरेटिंग सिस्टमचा फंक्शनचा भाग कोणता आहे, तर वापरकर्ता आणि सिस्टम यांच्यातील संवाद साधून देण्याचा एक भाषांतरकार म्हणून तो मदत करत असतो, म्हणजे ऑपरेटिंग सिस्टम्स. त्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जातोय. मानवी इनपुट भाषा समजण्यासाठी नंतर आपल्याला इच्छित परिणाम देण्यासाठी कम्प्युटर काय करत असतो, तर ऑपरेटिंग सिस्टम वापरकर्त्याचे इनपुट मशीन लँग्वेजमध्ये बदलून त्या ठिकाणी घेत असतं. म्हणजे आपल्याला ह्या ठिकाणी सुद्धा एक नंबरचा पर्याय वापरायचा आहे. ऑपरेटिंग सिस्टमच्या प्रमुख कार्यापैकी एक म्हणजे प्रोसेस व्यवस्थापन. प्रोसेस व्यवस्थापनाच्या अंतर्गत ओएस म्हणजे ऑपरेटिंग सिस्टम जे कार्य करतं त्याचे वर्णन पुढीलपैकी कोणत्या विधानामध्ये केलेले आहे, तर प्रत्येक प्रोसेसचं कोणते हँगिंग किंवा जम्पिंग न होता योग्य व्यवस्थापन करणे. पुढच्या प्रश्नाकडे आपण जातोय. पेरिफेरल डिव्हाइसच्या व्याख्येनुसार तो कम्प्युटरचा अत्यावश्यक भाग नसणारा कीबोर्ड किंवा प्रिंटर यांच्यासारख्या कम्प्युटर डिव्हाइस असतो. अशा डिव्हाइसच्या व्यवस्थापनाची काळजी ओएसद्वारे घेतल्या जाते. या प्रोसेसरला नेमकी आपल्याला सी असं म्हणजे मेमरी मॅनेजमेंट असं बोलायचं आहे. मेमरी मॅनेजमेंटचा भाग आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. बॅक येतो मी थोडंसं. मेमरी मॅनेजमेंट त्याचा आन्सर नाही, त्याचं पेरिफेरल मॅनेजमेंट आहे, म्हणजे ऑप्शन डी आपल्याला या ठिकाणी निवडायचा होता, पेरिफेरल मॅनेजमेंट.
फाईल कोणत्या स्थानामध्ये रिकाम्या जागा रूपात स्टोअर करायची ऑपरेटिंग सिस्टम ठरवते. तर आपल्याला ऑपरेटिंग सिस्टम्स मेमरी मेमरी हे ठरवत असतं की कुठं त्याला स्टोअर वगैरे करायचं आहे. म्हणजे आपल्याला या ठिकाणी जो पर्याय वापरायचा आहे तर तो दोन नंबरचा पर्याय आपल्याला वापरायचा होता. कम्प्युटर चालण्यासाठी पुढीलपैकी काय अत्यावश्यक असतं? कम्प्युटर जर आपल्याला चालवायचं असेल तर ऑपरेटिंग सिस्टम मात्र हा महत्त्वाचा भाग आहे, त्यावरती आपल्याला टॅप करायचा आहे. त्याच्या पुढच्या प्रश्नाकडे आपण जातोय. पुढचा प्रश्न म्हणजे एक चौदा सेकंदाचा व्हिडिओ आहे, त्याला आपल्याला प्ले करायचं आहे.
आपली ही असाइनमेंट पूर्ण झाली आहे.
ज्यावेळेस चौदा सेकंदाचा हा व्हिडिओ होईल, एक डायलॉग बॉक्स तुमच्या समोर येईल, all step are completed, click on yes to continue. Yes बटनावर क्लिक केलं, गो टू होमवर क्लिक केलं की आपण परत सेल पाथचा लर्निंग आता जो भाग होता ऑरेंज कलरचा तो ग्रीन झालाय. आता आपण जातोय महत्वाच्या विभागाकडे, guided do it yourself, जे प्रॅक्टिकली काही गोष्टी आपल्याला करून दाखवायच्या आहे. तर पहिला प्रश्न आपल्या समोर की आपल्या डेस्कटॉपच्या सिस्टमला रिफ्रेश जर आपल्याला करायचं असेल तर ते कसं केलं जातं. आता आपल्याला रिफ्रेश करायचं आहे, तर रिफ्रेश करत असताना राईट क्लिक करावं लागतं आपल्याला डेस्कटॉपला, रिफ्रेशवरती क्लिक करावं लागतं, सबमिट बटनावर क्लिक केलं की प्रश्न तो सॉल्व्ह होतो. म्हणजे या ठिकाणी रिफ्रेश करून आपण त्याला दाखवलंय. नोटपॅड नावाचा एक प्रोग्राम उघडायचा आहे, पेज सेटअप वापरायचा आहे आणि पेज साईज ए फोर मध्ये बदलायची आणि त्याला लँडस्केप म्हणून सेट करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की तुम्हाला पहिले सर्चमध्ये नोटपॅड शब्द टाईप करायचा आहे, नोटपॅडला उघडायचं आहे, उघडल्याच्या नंतर तुम्हाला फाईलला जायचंय, पेज सेटअपला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, ए फोर साईजचं पान निवडायचंय तुम्हाला. त्या ठिकाणी इथं ओरिएंटेशन दिसतंय, या ओरिएंटेशन मध्ये लँडस्केप निवडायचंय तुम्हाला. लँडस्केप निवडल्याच्या नंतर ओके बटनावरती क्लिक करायचंय. ओके बटनावर क्लिक केल्याच्या नंतर साईटला पानावर क्लिक करून घ्यायचंय आणि मग सबमिट बटनावरती क्लिक करायचंय. अशा पद्धतीने तो प्रश्न सॉल्व्ह होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, नोटपॅड प्रोग्राम परत उघडायचा आहे, nature is your best friend type करायचं आहे. आता हे पहिला जो नोटपॅड प्रोग्राम आहे पहिले आपण क्लोज करू. नेक्स्ट नव्याने नोटपॅड आपल्याला टाईप करायचं आहे. टाईप केल्याच्या नंतर या ठिकाणी टाईप करायचं आहे तुम्हाला nature is your best friend. मी काय करतोय, डायरेक्ट कॉपी पेस्ट करतोय या शब्दांना. कंट्रोल सी वापरणार मी या ठिकाणी, कंट्रोल व्ही वापरणार, म्हणजे ते शब्द कॉपी पेस्ट होतील. नंतर त्याला फॉन्ट वापरायचं आहे, फॉन्ट एरियल करायचं आहे. तर परत मी फॉन्टमध्ये जातोय, फॉर्मॅटला क्लिक करायचंय, फॉन्टला जायचं आहे. आता या ठिकाणी एरियल फॉन्ट घ्यायचा आहे. एरियल फॉन्ट घेतल्याच्या नंतर बोल्ड इटॅलिक वरती क्लिक करायचं आहे, साईज वीस एवढी घ्यायची आहे, ओके बटनावरती क्लिक करायचं आहे, परत पानावरती क्लिक करायचं आहे, सबमिट बटनावर क्लिक केल्याच्या नंतर हाही प्रश्न तुमचा अगदी व्यवस्थित सॉल्व्ह होईल. त्याच्यानंतर चार नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. नोटपॅड प्रोग्राम आपल्याला उघडायचा आहे आणि एडिटच्या टॅबमधून टाइम आणि तारीख आपल्याला जोडायची आहे. म्हणजे जुना नोटपॅड आपण काढून टाकू, नव्याने परत सर्चमध्ये नोटपॅड शब्द टाईप करू. नोटपॅड टाईप केल्याच्या नंतर तुम्हाला एडिट टॅबला जायचं आहे. एडिट टॅबला गेल्याच्या नंतर टाइम आणि डेटला तुम्हाला घ्यायचं आहे, म्हणजे ते ऑटोमॅटिक लिहून जाईल. साईटला क्लिक तुम्हाला करायचं आहे आणि त्यानंतर सबमिट पर्यायावरती क्लिक करायचं आहे. असं केल्यानं हाही प्रश्न तुमचा सॉल्व्ह होईल.
त्यानंतर माऊसचा राईट बटन क्लिक करून सॉर्ट बाय पर्याय तुम्हाला निवडायचा आहे आणि डेस्कटॉपवरती उपलब्ध आयकॉन जी साईज आहे ती नावानुसार लावायची आहे. नोटपॅडला आपण क्लोज करू, राईट क्लिक करू. पहिले जसं रिफ्रेश केलं होतं तर आता आपल्याला सॉर्ट बायला जायचं आहे आणि सॉर्ट बायला गेल्याच्या नंतर इथं नेम नावाचा ऑप्शन दिसतोय, त्या नेमवरती तुम्हाला प्रत्येकाला क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केलं की प्रश्न अगदी व्यवस्थित सॉल्व्ह होणार आहे. त्यानंतर आणि पुढचा प्रश्न आपण घेतोय. माऊसचं राईट बटन क्लिक करून व्ह्यू निवडायचं आहे आणि ॲटो अरेंज the आयकॉनला अनेबल करायचं आहे. अगदी सोपं आहे. परत याला राईट क्लिक करायचं, व्ह्यूला जायचं आहे, ॲटो अरेंज the आयकॉनला अनेबल करायचं म्हणजे त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर सबमिट बटनावरती क्लिक करायचं, तोही प्रश्न सॉल्व्ह होईल. माऊसचं राईट बटन क्लिक करून आपल्याला व्ह्यू पर्याय निवडायचा आहे आणि डेस्कटॉपवर उपलब्ध आयकॉन साईजनुसार म्हणजे लहान ही करायची आहे, म्हणजे परत व्ह्यूला जायचंय आणि या ठिकाणी स्मॉल आयकॉन ज्यांना दिसतंय त्या स्मॉल आयकॉनला क्लिक करायचंय. सबमिट पर्यायावरती क्लिक केलं की तोही प्रश्न सॉल्व्ह होईल. नोटपॅड प्रोग्राम परत उघडायचा आहे आपल्याला आणि तुमच्या डॉक्युमेंटला नोटपॅड नावानं सेव्ह करायचंय. म्हणजे काय करायचं तर परत नोटपॅड नावाचा प्रोग्राम आपल्याला उघडून घ्यायचा आहे. नोटपॅड उघडला की फाईलला जायचंय, फाईलला गेलं की सेव्ह बटनावर क्लिक करायचंय. त्या ठिकाणी तुम्हाला जो शब्द टाईप करायचा आहे, जो त्यांनी दिला नोटपॅड्स, तो नोटपॅड अगदी व्यवस्थित तुम्हाला टाईप करून घ्यायचा आहे. सेव्ह बटनावरती क्लिक करायचंय, पेजवरती क्लिक करून तुम्हाला सबमिट पर्यायावरती क्लिक करायचंय. असं केल्यावर तो प्रश्न सॉल्व्ह होईल. नोटपॅड परत ओपन करायचंय, तुमचं नाव, रक्तगट टाईप वगैरे करायचं आहे. म्हणजे काय तर परत जुना नोटपॅड आपण काढून टाकू, नव्याने परत त्या नोटपॅडवरती सर्च करू, नोटपॅड उघड उघडल्या जाईल. त्यानंतर तुम्हाला नाव वगैरे टाकायचं आहे ह्या ठिकाणी अशा पद्धतीचं तुमचं नाव टाका. अदरवाईज जे की ब्लड ग्रुप्स वगैरे असेल तर तो नॉर्मली त्याला इनपुट म्हणून द्यायचं आहे तुम्हाला. आणि तसं झाल्याच्या नंतर त्याला फाईलवरती जायचंय आणि सेव्ह बटनावरती क्लिक करायचंय. तुमच्या नावानं ती नोटपॅड फाईल सेव्ह तुम्हाला करायची आहे नाव टाकून, आणि मग तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करायचं. असं केल्यावर तोही प्रश्न सॉल्व्ह होईल. त्यानंतर लास्ट वाला प्रॅक्टिकलचा प्रश्न आहे आपल्यासमोर. नोटपॅड प्रोग्राम उघडायचा आहे आणि पेज सेटअप वापरून डावी मार्जिन्स म्हणून परत आपल्याला नोटपॅड सर्च बारमध्ये जायचंय, नोटपॅड ओपन करायचंय, फाईलला जायचंय, पेज सेटअपवरती आपल्याला क्लिक करायचंय. या ठिकाणी मार्जिन टाईप करायची, पण मार्जिन मिलीमीटरमध्ये टाईप करायची, तर लेफ्टमध्ये जी डावी मार्जिन आपल्याला सांगितली तर ती पन्नासची सांगितली आणि टॉप मार्जिन जी सांगितली आपल्याला तर ती पंचेचाळीसची सांगितली. हे दोन्ही ऑप्शन टाईप केल्याच्या नंतर तुम्हाला ओके करायचंय. ओके केल्याच्या नंतर जस्ट फाईलमध्ये जाऊन सेव्ह बटनावर क्लिक करून तुम्ही नाव टाकून त्याला थोडं सेव्ह करून टाका, म्हणजे तोही प्रश्न तुमचा अगदी व्यवस्थित बरोबर येईल. नेक्स्ट तुम्हाला एंड एक्झाम बटनावरती क्लिक करायचंय. असं केल्याच्या नंतर त्या ठिकाणी ती एक्झाम आपली एंड होईल आणि आपण परत आपल्या बॅक पानावरती येऊन जाऊ. आता इथं नॉलेज चेकचे काही प्रश्न आहे. स्टार्ट एक्झाम बटनावर क्लिक करतोय आपण. आपण त्यांच्या वेबसाईटवरून आपले मासिकचं डीटीएच पॅक रिचार्ज म्हणजे इथं भीम ॲप बद्दल सांगितलेलं आहे. तर आता इथं आपण डायरेक्ट उत्तरावरती जाऊ. इथं आपल्याला ए नावाचा पर्याय वापरायचा आहे.
या ठिकाणी आपल्याला दोन नंबरच्या प्रश्नासाठी परत ए नावाचाच प्रकार आपल्याला वापरायचा आहे. त्यानंतर आपल्याला तीन नंबरच्या प्रश्नासाठी या ठिकाणी बी हा पर्याय वापरायचा आहे. त्यानंतर आपण आपल्या खात्यातील शिल्लक तपासू इच्छित आहात, आपण ज्या प्रकारे तपासू शकता ते सर्व मार्गांना आपल्याला ओळखायचं आहे. तर आपण ए आणि सी दोन्हीला ओळखू शकतो, म्हणजे ए सी आपल्याला ऑप्शन या ठिकाणी निवडायचा आहे. सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे. पाच नंबरच्या प्रश्नासाठी आपण डी पर्याय निवडायचा आहे. डी ऑप्शन नॉलेज चेकचा हा सहा नंबरचा प्रश्न आहे. खालीलपैकी कोणत्या फोल्डरमध्ये तुम्हाला नोटपॅड सापडेल? तर आपल्याला या ठिकाणी बी नंबरचा ऑप्शन चूज करायचा आहे. त्या ठिकाणी आपल्याला शंभर टक्के नोटपॅड सापडेल. कोणत्या टॅबमध्ये फॉन्ट कमांड असते? तर आपल्याला सी टॅबमध्ये फॉन्ट कमांड सापडते. या ठिकाणी फॉर्मॅटला क्लिक करून म्हणजे आपल्याला या ठिकाणी सी नंबरचा ऑप्शन निवडायचा आहे. इथे दाखवलेला आयकॉन बघायचा आहे आपल्याला, तर कंट्रोल एस म्हणजे हा सेव्हचा आयकॉन आहे, म्हणजे कंट्रोल एस आपल्याला निवडायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. खालीलपैकी कोणता पर्याय नोटपॅड डॉक्युमेंट प्रिंट प्रिंट करत असताना प्रिंट विंडोमध्ये बदलता येत नाही? पेज साईज प्रिंट विंडोमध्ये बदलता येत नाहीये. खालीलपैकी कोणत्या पर्यायाने फाईल एक्सप्लोअर ओपन केले जाऊ शकत नाही? तर कंट्रोल पॅनलला फाईल एक्सप्लोअर ओपन केले जाऊ शकत नाही. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी नॉलेज चेकचे काही क्वेश्चन्स कंप्लीट केले. पुढे जातोय आपण सेशन कंप्लीट टेस्टला. स्टार्ट बटनावर क्लिक करतोय. इंटरनेटच्या सहाय्याने तुम्ही चित्रपट पाहू शकता, गाणे ऐकू शकता आणि कम्प्युटर ऑनलाईन गेम सुद्धा खेळू शकता. अगदी बरोबर यांचं आन्सर आपल्याला याचं द्यायचं आहे. इंटरनेटचा वापर करून तुम्ही शैक्षणिक माहिती ऑनलाईन शोधू शकत नाही, चूक आन्सर आपल्याला याचं द्यायचं आहे. तुम्ही उत्पादने ऑनलाईन खरेदी करू शकत नाही, याचं सुद्धा आपल्याला चूक आन्सर द्यायचं आहे. इंटरनेटचा वापर करून तुम्ही ऑनलाईन गाणी ऐकू शकत नाही, याचं सुद्धा चूक आन्सर आपल्याला द्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपण सहा नंबरचं सेशन कसं सॉल्व्ह करायचंय ते वन बाय वन समजून घेतलंय. चला परत पुन्हा भेटू आपण सात नंबरच्या सेशनमध्ये. ओके.